नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. आज आपण एक महत्त्वाची मुद्रा पाहणार आहोत. या मुद्रेचं नाव आहे हाकिनी मुद्रा. शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य प्रदान करणारी अशी ही मुद्रा अगदी आबाल वृद्धांपर्यंत कोणीही करू शकतो अशी ही मुद्रा. विद्यार्थी दशेत असाल, मध्यम वहीन वयीन असाल, वयस्कर असाल, अगदी कोणीही ही मुद्रा करू शकतो. यामुळे आपल्या शरीराला आणि मनाला दोघांनाही स्वास्थ्य प्रदान होणार आहे. या मुद्रेमुळे शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य या दोन्हींचं संतुलन साधलं जाणार आहे. तर अशी ही मुद्रा, या मुद्रेचं नाव आहे हाकिनी मुद्रा. हाकिनी मुद्रा ही आपल्या आज्ञाचक्राची स्वामिनी आहे. शक्ती स्वरूपिणी असंही हिला म्हटलं जातं. आज्ञाचक्राला संतुलित करणारी अशी ही मुद्रा आज आपण पाहणार आहोत, हाकिनी मुद्रा. आज्ञाचक्र जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आज्ञाचक्र हे आपल्या संपूर्ण शरीराला संतुलित ठेवणारं असं चक्र आहे. या आज्ञाचक्राकडूनच आपल्या संपूर्ण शरीरावर नियंत्रण राखलं जातं. या आज्ञाचक्रामुळेच आपलं संपूर्ण शरीर हे व्यवस्थितरित्या कार्य करीत असतं. मग असं हे आज्ञाचक्र असंतुलित कशामुळे होतो? तर नको असलेले अतिरिक्त विचार, असे विचार जे आपल्याला आपलं आज्ञाचक्र असंतुलित करण्यासाठी खूप काम करत असतात. निगेटिव्ह विचार जे आपल्या आज्ञाचक्राला असंतुलित करत असतात, आपल्या शरीर आणि मनाला stress उत्पन्न होत असतो, असे विचार ज्या विचारांमुळे आपलं संपूर्ण शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य डळमळीत होतं. मग अशा या विचारांना संतुलित करणारी अशी ही मुद्रा, हाकिनी मुद्रा आज आपण पाहणार आहोत, जी संपूर्णपणे आपलं आज्ञाचक्र संतुलित ठेवण्यासाठी मदत करणार आहे. चला तर मग पाहूया ही हाकिनी मुद्रा कशा प्रकारे करायची ते. या मुद्रेमध्ये आपल्याला दोन्ही हातांची अग्र जी आहे ती, बोटांची अग्र जी आहे ती आपल्याला एकमेकांना अशा प्रकारे जुळवायची आहेत. मनगटामध्ये आपल्याला हात सरळ ठेवायचे आहेत, सगळी बोटं आपल्याला सरळ ठेवायची आहेत. हा त्रिकोण आपल्याला साधायचा आहे अशा प्रकारे. वाटल्यास तुम्ही आपले दोन्ही कोपर जे आहे ते एखाद्या टेबलवर रेस्ट करू शकता, म्हणजे तुम्ही खुर्चीवर बसूनही ही मुद्रा करू शकता.
तर अशी ही मुद्रा हाकिनी मुद्रा कमीत कमी दिवसातून दहा ते पंधरा मिनिटं सातत्याने दररोज करण्यासारखी ही मुद्रा आहे. आपल्या एक लक्षात आलं असेल की याच्यामध्ये आपल्याला मनगटामध्ये हात सरळ ठेवायचे आहेत आणि जर आपण मनगटातून हात वाकवले तर आपल्याला या मुद्रेचे कमी प्रमाणात फायदे मिळणार आहेत. म्हणून शक्यतो या मुद्रेमध्ये आपल्याला मनगटामध्ये हात सरळच ठेवायचे आहेत. मुद्रा करायला सुरुवात केल्यानंतर आपल्या शरीरातील शारीरिक आणि मानसिक अशा पाचही तत्वांचं संतुलन व्हायला सुरुवात होते. कुठल्याही नाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा अडसर होत येत असेल तर तोही या मुद्रेने दूर व्हायला मदत होणार आहे. विस्मृती होत असेल, स्मरणशक्ती कमजोर होत असेल अशा वेळेस सुद्धा ही मुद्रा उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी दशेमध्ये ही मुद्रा अतिशय उपयुक्त ठरते, कारण आपण जे वाचतो, आपण जे बोलतो, आपण जे पाहतो, आपण जे ऐकतो ते सर्व काही आपल्याला व्यवस्थितपणे लक्षात राहण्यासाठी ही मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरते. हाकिनी मुद्रेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपली एकाग्रता साधायला त्यामुळे मदत होते. आपला डावा मेंदू आणि आपला उजवा मेंदू दोघांचंही संतुलन व्हायला या मुद्रेमुळे मदत होते. आपला डावा मेंदू हा तर्कसंगत विचार करणारा आहे, तर आपला उजवा मेंदू हा क्रिएटिव्ह विचार करणारा आहे. तर या दोघांचंही संतुलन साधणारी अशी ही हाकिनी मुद्रा. या दोघांचं एकमेकांशी संतुलन साधणं तसंच एकमेकांना सहयोग करणं हे या हाकिनी मुद्रेमुळे सहज शक्य व्हायला सुरुवात होते. आपली निर्णय क्षमता देखील या मुद्रेमुळे वाढायला सुरुवात होते. आपली आकलन शक्ती सुद्धा या मुद्रेमुळे वाढायला मदत होते. म्हणजे आपण जे काही पाहतो, जे काही वाचतो, जे काही बोलतो त्याचं व्यवस्थित आकलन, योग्य आणि योग्यच आकलन आपल्याला व्हायला सुरुवात होते. आपण कोणताही विचार एककल्ली न करता सर्व बाजूंनी प्रत्येक गोष्टीचा विचार करून आपण निर्णय घ्यायला सुरुवात करतो. या मुद्रेमुळे आपली निर्णय शक्ती किंवा निर्णय क्षमता देखील अधिकाधिक वृद्धिंगत व्हायला मदत होते. आपला स्वाभिमान या मुद्रेमुळे जागृत होतो. आता स्वाभिमान म्हणजे काय, तर आपल्याबद्दल, स्वतःबद्दल असलेला असा सार्थ अभिमान, म्हणजेच आपणच आपल्याला स्वतःला ॲप्रिशिएट करणं, जे आपण स्वतःला कधीच करत नाही.
म्हणजे कधीतरी आपण सुद्धा स्वतःचं कौतुक करणं, आपणच आपल्याला ॲप्रिशिएट करणं, ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व चांगल्या गोष्टींना स्वतःच ॲप्रिसिएशन देणं म्हणजेच स्वाभिमान या मुद्रेमुळे अधिकाधिक वृद्धिंगत व्हायला मदत होते. आपण ओंकार करत असताना हाकिनी मुद्रेमध्ये बसून जर ओंकार केला तर आपल्याला एकरूपत्व साधण्यास सुद्धा या मुद्रेमुळे मदत होते. हाकिनी मुद्रेमुळे त्या अजाण शक्तीशी आपल्याला एकरूपत्व साधायला मदत होते. ऑटिझम सारख्या विकारांमध्ये सुद्धा ही मुद्रा अतिशय उपयुक्त ठरते. मानसिक दृष्ट्या जी मुलं कमकुवत आहेत अशा मुलांमध्ये ह्या मुद्रेमुळे अतिशय चांगले परिणाम दिसायला सुरुवात होतात. ही मुलं स्वतःमध्येच हरवलेली असतात. मग अशा स्थितीमध्ये सुद्धा ह्या मानसिक विकारांमध्ये आपल्याला ही मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. मानसिक किंवा बौद्धिक काम जास्त आहे अशा वेळेस सुद्धा ही मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरते. त्याचबरोबरीने मल्टीटास्किंग काम करतात, एकाच वेळेस अनेक गोष्टींवर काम करत असतात, अशा वेळेस सुद्धा ही हाकिनी मुद्रा त्या व्यक्तीला अधिक ऊर्जेची गरज असते, त्या ऊर्जेचं उत्पादन चांगल्या प्रकारे होण्यासाठी ही हाकिनी मुद्रा अतिशय उपयुक्त ठरते. बुद्धी तल्लख करते, येणारे ताण या मुद्रेमुळे रिलीज व्हायला मदत होते. अशी ही हाकिनी मुद्रा खूप उपयुक्त ठरणारी अशी ही मुद्रा आहे. आपण जर पाहिलं तर कित्येक वेळा आपण दिवसातून अशा प्रकारे बोटं एकमेकांना जोडत असतो. खूप विचारात असतो तेव्हा सुद्धा आपली बोटं एकमेकाला अशा प्रकारे जुळत असतात. म्हणजेच आपल्या शरीराला माहित आहे की केव्हा कोणत्या गोष्टीची कधी गरज आहे, त्यामुळे शरीर आपोआप अशा गोष्टींची निर्मिती करून घेत असतो. तर अशी ही हाकिनी मुद्रा आपल्या आज्ञाचक्राला सर्व बाजूंनी म्हणजे शारीरिक स्वास्थ्य आणि मानसिक स्वास्थ्य देणारी अशी ही हाकिनी मुद्रा, संतुलन ठेवणारी, आज्ञाचक्राचं संतुलन करणारी अशी ही हाकिनी मुद्रा सर्वांसाठी अतिशय उपयुक्त आहे. पण या मुद्रेचा दररोज सातत्याने आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर ही मुद्रा अवश्य करा. आलेले अनुभव मला नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत हरिओम.